Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे अध्यात्म कलियुगातले चॅनल आजपर्यंत जर अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केले नसेल, फक्त कुठल्या तरी व्हॉट्सअप ग्रुपवरती लिंक घेऊन आपण ते पाहत असाल तर मित्रांनो प्लीज आपण हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून सर्वप्रथम जो व्हिडिओ अपलोड होईल तो आपल्याला डायरेक्ट पाहता येईल, नोटिफिकेशन येईल, ग्रुपवर येण्याची वाट पाहावी लागणार नाही. मित्रांनो, कधी कधी कामाच्या गडबडीत हे झालेले व्हिडिओ मी इतर ग्रुपमध्ये किंवा व्हॉट्सअपवरती शेअर करण्याचा वेळ मिळत नाही किंवा लक्षात असत नाही, त्यामुळे कदाचित तो आपल्याला पाहता येत नाही, मग आपल्याला मेसेज करावे लागतात. जर आपण स्वतः तो लाईक केला असेल, सबस्क्राईब केला असेल आणि बेल आयकॉन दाबलं असेल तर तो आपल्याला मिळू शकतो. तर मित्रांनो, आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब करा. आपले प्रेम मला मिळत आहे. आपण स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त असा जप जे लिहित आहात कमेंटमध्ये, त्यामुळे मलाही उत्साह येतो. मित्रांनो, आम्ही सुद्धा खूप कष्टाने हे व्हिडिओ करतो, याचा नक्की लाभ घ्या. हे साप्ताहिक राशी भविष्य असणार आहे, हे 7 ते 13 ऑक्टोबर 2024 असणार आहे, नक्की पाहा. 7 ते 13 ऑक्टोबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य तुळ राशी. सध्या आपण जर सोशल मीडियाचा जास्त वापर करत असाल, उदाहरणार्थ फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम किंवा अदरवाईज जे काही ट्विटर वगैरे जे काय सोशल मीडियाच्या गोष्टी आहेत, तर त्या थोड्या सांभाळून वापरा, त्याचा सांभाळून उपयोग करून घ्या किंवा आपल्या कामामध्ये त्याचा लिमिटेड वापर ठेवा. प्रकाशन, प्रकाश माध्यम, हां म्हणजे ज्या ज्या काही गोष्टी करतात प्रसार माध्यमामध्ये येतात, त्या अशा गोष्टीतून थोडंसं कदाचित आपल्याकडनं काही चुका घडून आपलं मोठं नुकसानही होऊ शकतं. त्याचबरोबर फायदाही होऊ शकतो चांगल्या गोष्टी केल्या तर. मी काय सांगतो लक्षात घ्या, चांगल्या गोष्टी केल्या तर. चुकून सुद्धा एखादी चुकून घटना घडली किंवा असून दे काय होत नाही म्हणून जर आपण सोडून दिलं अशा माध्यमामध्ये, तर त्याच्यातून आपले जे गुप्त शत्रू आहे त्यांना आयुक्त कोलीत हातात मिळेल आणि त्याच्यातून ते आपल्याला बदनाम करण्याचा किंवा काही चुकीचं करण्याचा प्रयत्न करत राहतील. त्यामुळे सोशल मीडिया वापरताना थोडंसं सांभाळून वापरा. व्यवहारात थोडे कष्ट वाढणारच आहेत. कुठलाही व्यवहार करत असताना म्हणजे कसं आहे, एखाद्याला जामीन राहणे किंवा एखाद्याला उसने पैसे देणे, उसने पैसे घेणे किंवा कर्ज, म्हणजे आर्थिक व्यवहार जे जे काय त्याच्यात थोडंसं आपल्याला दगदग होऊ शकते, त्या कामातून थोडासा मानसिक त्रास सुद्धा होऊ शकतो. तर तो वाढणार नाही याची आपण काळजी घ्या. अनायसे काही गोष्टी आर्थिक व्यवहार होत असतील तर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. शारीरिक दगदग म्हणजे डोक्याला शॉट लावणे म्हणतात उदाहरणार्थ, ते करून करायला जाऊ नका. मानसिक त्रास होणार असेल तर करायला जाऊ नका. अनायस होत असेल तर कुठल्याही गोष्टी करा. शारीरिक व मानसिक त्रास होणार नाही अशा गोष्टी करा. असं होत असेल तर त्या गोष्टी करायला जाऊ नका. तर त्यामुळे दगदग वाढणार आहे, त्यामुळे शारीरिक कष्ट सुद्धा वाढणार आहे. आता जमिनी संबंधी जे एखादे व्यवहार आहे, स्थावर म्हणजे प्रॉपर्टीज आपण बोलतो, म्हणजे स्थिर प्रॉपर्टी जी असते, विकणे वगैरे घेणे, तर याच्यामध्ये जर आपल्याला रुची असेल तर आपण त्यात भाग घेऊ शकता. किंवा जर आपलं एखादं जुनं काही विकायचं असेल, जमीन जुमला, तर याच्या संबंधित येणाऱ्या काही अडचणी होत्या त्या अडचणी दूर होतील. किंवा आपल्याला काही विकत घ्यायच्या होत्या वास्तू संबंधित किंवा इतर जमिनी संबंधित, तर त्यासुद्धा अडचणी दूर होऊन आपले व्यवहार या काळामध्ये पूर्ण होण्याची शक्यता आहे. अशा व्यवहारांमध्ये आपल्याला लाभही होईल, वेळेत आपले काम पूर्ण होईल, व्यवहार पूर्ण करता येईल. धनप्राप्तीचे चांगले योग आहेत. आपण कष्ट करत आहात त्याप्रमाणे आपल्याला लाभ होत राहील, पैसे चार पैसे मिळतील, गाठीला सुद्धा बांधता येईल आणि धनप्राप्तीचे योग चांगले आहेत. हा महिनाभर ह्या साधारणतः ह्या गोष्टी असणार आहे धनप्राप्तीचे योगाचे. परंतु मी पुन्हा सांगतोय, चुकीच्या गोष्टीला प्राधान्य देऊ नका, चुकीच्या गोष्टी करायला जाऊ नका. चुकीच्या गोष्टी चुकून जर हातातून घडल्या तर त्यावेळी चुका मान्य करून त्या सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. चूक झाल्यानंतर समोरील व्यक्तीवरती पुन्हा काहीतरी वादविवाद करून घेऊन मीच खरा आहे, मीच शाणा आहे असं करायचा प्रयत्न कराल तर अशाच गोष्टीतून आपल्याला मोठे नुकसान होऊ शकते. त्या गोष्टी जर पाळल्यात, राखल्यात तर या सप्ताहात काय पूर्ण मासभरात म्हणजे महिन्याभरात काही मोठा त्रास होणार नाही सोशल मीडियापासून. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 7 आणि 12, शुभ अंक असणारा 1 आणि रंग असणारा पिवळा याचा आपण नक्की लाभ करून घ्या. आपल्या राशीप्रमाणे आपल्याला जी ह्या सप्ताहामध्ये रेमेडीज करायची आहे, तर आपल्याला माहिती आहे की सध्या आता नवरात्र उत्सव सुरू आहे आणि नवरात्र उत्सवामध्ये आपण ज्या ज्या काही देवी उपासना करतो त्याचा आपल्याला लाभ होतो. जर आपल्याला अभ्यासात अडचणी येत असतील तर आपण सरस्वतीची उपासना करा, या कुंदेंदू हा जो श्लोक आहे तो म्हणा किंवा प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचा रोज पाठ करा. धनासंबंधित एखादाचा प्रश्न असेल तर आपण महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करा किंवा महालक्ष्मी अष्टक दिवसातून 8 वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा. 3 वेळा म्हणायचा तर प्रतिवेळी 8-8 वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा. म्हणजे सकाळ दुपार एककाले पठे नित्यम महापाप विनाशनम, द्विकालम या पठे नित्यम धनधान्य समन्विता, त्रिकालम या पठे नित्यम महाशत्रू विनाशनम असं सांगितलं. तर तिन्ही काळामध्ये आपण 8-8 वेळा तो प्रयत्न करा म्हणण्याचा, आपल्याला नक्की त्याचा लाभ होईल. महाकालीची सुद्धा उपासना करता असेल तर आपल्या कुलदेवतेचा जप करा, नक्की आपल्याला त्याचा लाभ होईल. मित्रांनो, आपल्या राशीप्रमाणे मी आपल्याला या नवरात्रीतल्या उपासना सांगितल्या आहेत. आपण मुद्दाम करा, याचा नक्की लाभ होतो. कारण नवरात्रीमध्ये हा जागरांचा दिवस असतो आणि या नवरात्रीमध्ये आपण जे काही लहान लहान अनुष्ठान सुद्धा करतात ना, त्या लहान अनुष्ठानाचे आपल्याला शतपटीने फळ मिळतं. आणि ज्या काही सिद्धीसाठी, सिद्धी प्राप्त करण्यासाठी आपण एखादी गोष्ट करताना त्याची सिद्धी सुद्धा प्राप्त होते. म्हणजे सिद्धी हेतू एखादं अनुष्ठान केलं असता त्याच्यात सिद्धी प्राप्त होते. या नवरात्रीच्या काळात तुम्ही विचार करणार नाही, नवरात्रीचं देवीचं करतातच करतात, त्यासोबत लोक गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करतात, इतर देवीची अनुष्ठानं करतात, शंकराची आराधना करतात, विष्णू वल्लभाची सुद्धा आराधना करतात. तर का करतात? तर हा जो नऊ दिवसांचा जो काळ आहे नवरात्रीचा, शारदीय नवरात्रोत्सव, हा फक्त देवीसाठी नाहीये, तर सिद्धी ही देवी दाता आहे. म्हणजे सिद्धिदाता ही देवी असल्या कारणाने सिद्धिकारक ज्या ज्या काही गोष्टी आपण करतात त्याचा लाभ होतो. या काळामध्ये आपण मुद्दाम महालक्ष्मी अष्टक किंवा आपल्या कुलदेवतेचा सतत जप करा. या महालक्ष्मी अष्टक जर सिद्ध झाले तर त्याचा आपल्याला भरपूर लाभ होतो लक्ष्मी प्राप्तीसाठी. मित्रांनो, अजूनपर्यंत हे आपले चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रांनो शेअर करा. त्यांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होतील, त्यांना, तुम्हाला आणि मलाही त्याचा लाभ होईल. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि हे नवरात्र शारदीय उत्सवाच्या दसऱ्याच्या पुन्हा एकदा आपल्याला हार्दिक शुभेच्छा.